हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला सर्वजण तुम्ही चांगले असतात अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला तर मग आपण भाजीचा एक व्हिडिओ टाकणार आहोत, तो आपण बघूया. चला, ही आहे फरसबीची भाजी आणि ती मी शिजवून घेतलेली आहे. 2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे साधारण. आणि फरसबीची भाजी म्हटलं की ती शरीराला एकदम अत्यंत उपयोगी आणि शरीराला एकदम थंडावा देणारी अशी भाजी आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता. आणि मस्त वगैरे बघा मी शिजवून घेतलेले आहे, 2 शिट्ट्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी बघा जिरे घेतलेले आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. तर चला मग आपण आता ती भाजी बनवायला. आता आपण टाकणार आहोत प्रथम याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे. नंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला टाकायचा आहे. आता याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे हा आपण कांदा परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशेबानुसार टाका मीठ, कारण मी माझा अंदाज त्याच्याने टाकणार आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं. आता याच्यामध्ये आपला घरगुती गरम मसाला ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल मिरची पावडर.
आता हे सर्व एकत्र करायचं आहे आपल्याला. बघू शकता, मस्त असं मसाले एकदम चांगले शिजलेले आहेत आणि आपल्या मसाल्यालाही थोडंसं असं तेल सुटलेलं आहे. तेव्हा आपण आता ही फरसबीची भाजी, शिजलेली भाजी आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता ही सर्व आता आपल्याला एकत्र करायची आहे. ही अशा प्रकारे आता ही भाजी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा थोडा हा कूट टाकणार आहोत, बघू शकता. आणि आता तोही आता सर्व आपल्याला एकत्र करायचा आहे. अशा प्रकारे ही आपली फरसबीची भाजी झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे बनवा, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. आणि प्लीज नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही भाजी तुम्ही चपाती, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि प्लीज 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 चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.